नवापूरच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी. महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री श्री माणिकराव कोकाटे यांच्या विविध वादग्रस्त वक्तव्यांमुळे आणि कृतींमुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांनी लावून धरली आहे. या संदर्भात नवापूर येथील राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार दत्तात्रय जाधव यांना निवेदन दिले आहे. निवेदनात म्हटले आहे की कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांबद्दल अपशब्द वापरले, पंचनाम्यासाठी अरेरावी केली, विधानसभेचे अधिवेशन सुरू असताना सभागृहात पत्त्यांचा रमी खेळ खेळला. त्यांच्या या विविध वक्तव्यांमुळे आणि कृतींमुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेमध्ये त्यांच्याबद्दल तीव्र रोष निर्माण झाला असून तो वाढतच चाललाय. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी निवेदनात पुढे म्हटलंय की कृषीमंत्री माणिकराव कोकाटे हे जनतेने दिलेल्या जबाबदारीप्रती गंभीर नसून ते गैरवर्तन करत आहेत. त्यांच्या मंत्रिपदाची कारकीर्द अधिकाधिक वादग्रस्त होत चालली आहे, ज्यामुळे त्यांची प्रतिमा केवळ राज्यातच नाही तर गेल्या काही दिवसातील घटना लक्षात घेता सुसंस्कृत महाराष्ट्राची प्रतिमा देखील संपूर्ण देशात मलिन झाली आहे. यामुळे कृषीमंत्री श्री माणिकराव कोकाटे यांचा तातडीने राजीनामा घेण्यात यावा अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. या निवेदनावर महाराष्ट्र प्रदेश सचिव गोलू राजपूत, नवापूर तालुका युवक अध्यक्ष लाजरस वसावे, नवापूर शहर युवक अध्यक्ष रविकांत मावची, लक्ष्मीकांत पाठक, विष्णू वसावे, जितेन वसावे, प्रीतम मावची, जयेश पाटील, नितेश वेगणा, पार्थ प्रजापत, जतीन प्रजापत, निकुज पंचोली आदी पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत.
कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांनी जे काही कृत्य विधानसभेत केलं आहे, त्याच्या प्रथमतः आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने जाहीर निषेध करतो. माणिकराव कोकाटे साहेब हे मध्यंतरी खूप अडचणीत आले, तरी देखील सरकारने त्यांच्यावर कुठलीही कारवाई नाही केली. त्यामुळे आज आम्ही नवापूर येथील तहसीलदार साहेब यांना त्यांचा राजीनामा मागण्यासाठी आज आम्ही निवेदन दिले आहे. तसेच जर यथाकथित आज किंवा उद्यामध्ये राजीनामा नाही झाल्यास आम्ही सोमवार किंवा मंगळवारी रस्त्यावर उतरू आणि रमी सारखा गेम हा आम्ही लोकांच्या समोर जाऊन खेळू, पत्ते फेकू, असे आंदोलन आम्ही करू. त्यामुळे महाराष्ट्र सरकारला एकच विनंती आहे की यांच्या लवकरात लवकर राजीनामा घ्यावा, हीच आमची मागणी आहे. ते.